मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. मैत्रिणींनो, आपले जे चॅनल आहे आपल्या चॅनलवरती अगदी बेसिकपासून तर क्लास सुरू होणार आहे. आज क्लासचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे सांगणार आहे आणि ह्याच मापावरून तुम्हाला कस्टमरचे किंवा स्वतःचे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग कसे करायचे हे पण सांगणार आहे. ब्लाऊजसाठी मुंडा किती घ्यायचा, गळारुंदी कशी घ्यायची, बाही कट करण्यासाठी मुंडाखोली किती घ्यायची आहे, हे सगळे तुम्हाला चार्ट मिळणार आहेत. चार्ट आपल्या पोस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करा. ते चार्टचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुम्ही ते घरी एखादा पेपर आणून तयार करून ठेवा. ते चार्ट वापरून रोजच्या रोज ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ येतील. एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा पूर्ण कोर्स असणार आहे. नक्की तुम्ही जॉईन करा. ज्यांना गरज असेल त्यांनी जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. मैत्रिणींनो, चला क्लासला सुरुवात करूयात. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आपल्याकडे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न पण मिळतात. त्यासोबत तुम्हाला ब्लाऊजचा ऑनलाईन कोर्स घ्यायचा असेल किंवा परफेक्ट पद्धतीने ब्लाऊज कटिंग शिकायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या ॲपची लिंक मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपलं Patil Bhagyashree creation हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, चला मैत्रिणींनो, आपण पुढे जाऊयात. क्लासचा आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला बऱ्याच अशा ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते सांगते. बघा, कस्टमरचा ब्लाऊज असू द्या किंवा तुमचा ब्लाऊज असू द्या, तर काय करायचं, ब्लाऊज असा उलटा ठेवायचा आहे. ह्या शोल्डरपासून टेप ठेवायचा. शोल्डरपासून टेप ठेवला की ब्लाऊजची उंची चेक करायची आहे. बघा, ब्लाऊजची पूर्ण ब्लाऊज थोडा असा ओढायचा आहे. ब्लाऊज बघा थोडा असा ओढला, ब्लाऊजची पूर्ण उंची किती आहे, तेरा इंच ब्लाऊजची उंची आहे. तर पाठीमागची उंची किती झाली, तेरा इंच. लगेच गळ्याची उंची पण मोजून घ्यायची आहे. बघा गळा किती आहे, इथून हा बघा इथून बोट ठेवायचा आणि असा चेक करायचा. बघा किती आला, साडेनऊ इंच. अशा पद्धतीने गळ्याची मागची उंची पण मोजून घ्यायची आहे. त्यासोबत आता पुढे जायचं आहे, पुढचा गळा मोजायचा. बघा इथून शोल्डरवरती टेप ठेवायचा आणि पुढचा गळा मोजायचा. जिथं पण आपला गळा आहे तिथून असा बोट सरळ सरळ आणायचा आहे. किती आला, साडेसहा इंच पुढचा गळा आलेला आहे. ओके, छातीचं माप मोजायचं आहे. छातीचं माप मोजण्यासाठी हुक पट्टीकडून टेप ठेवायचा आहे आणि जिथं आपण बाही जोडलेली आहे तिथे चेक करायचं किती आलेली आहे, साडेसात इंच आपली बाहीची घडी येईल. ओके, तर साडेसात इंच इतकं तुम्हाला असं मोजून घ्यायचं आहे. भले तुमचं कितीही येऊ द्या, प्रत्येकाचं हे माप वेगळं वेगळं येणार आहे. त्यासोबत कमर मोजून घ्यायचं आहे.
इथून पूर्ण असा जसं पण कमरेचा राऊंड आहे तसा टेप ठेवायचा. बघा असा टेप ठेवला आणि टेप पूर्ण राऊंडमध्ये फिरवायचा. बघा पंचवीस इंच कमर आलेला आहे. अशा पद्धतीने परफेक्ट असे ब्लाऊजवरून मेजरमेंट घ्यायचे आहेत तुम्हाला. त्यासोबत बाहीची उंची मोजून घ्यायची. बाहीची उंची मोजताना या शोल्डरवरच्या इथून जिथून आपण स्लीव जॉईन केली आहे तिथं टेप ठेवायचा आणि इथून चेक करायचं. बघा किती मिळालेली आहे, पावणे दहा इंच बाहीची उंची मिळालेली आहे. आता बाहीचा दंडघेर आपल्याला मोजून घ्यायचा आहे. इथून बरोबर ही स्लीव जॉईन केलेली आहे, इथून तिला व्यवस्थित असं जोडायचं आणि चेक करायचं. बघा इथून किती मिळाली, बघा साडेचार इंच. म्हणजे बाहीचा पूर्ण राऊंड कसा असेल, नऊ इंच असेल, कारण आपण एकाच साईडचा घेतला ना, असा दोन्ही साईडचा घेतला तर किती मिळेल, नऊ इंच. हे बघा नऊ इंच आपल्याला बाहीचा दंडघेर मिळणार आहे. तर ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे तुम्हाला समजलं. परफेक्ट पद्धतीने मापे घ्या. तुमचा ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे ते तुम्ही व्यवस्थित घेतलं, त्याच मेजरमेंटवरून आपल्याला ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करायचा असतो. व्यवस्थित ब्लाऊजचा मेजरमेंट घेतलेलं असेल तर तुम्हाला समजेल. आता ब्लाऊजचा मुंडा किती आहे ते मोजून घ्यायचा. इथं टेप ठेवायचा इथून शोल्डरवरून आणि इथं खाली असं सरळ ठेवायचा. इथून ही लाईन आहे ना जिथून आपण बाही जोडलेली, ही लाईन अशी सरळ सरळ घ्यायची. किती घेतलेला आहे मुंडा बघा, बरोबर पाच इंच ब्लाऊजचा मुंडा घेतलेला आहे. इथून असा बोट ठेवायचा आणि बरोबर असा सरळ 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 जाऊ द्यायचं. बघा ब्लाऊजचा मुंडा किती घेतलेला आहे, पाच इंच मुंडा घेतलेला आहे. इतकाच मुंडा तुम्हाला पण घ्यायचा आहे, पाच इंच इतका. क्लिअर झालं. ब्लाऊजवरून मापे तुम्हाला कशी घ्यायची आहेत. आता तुम्हाला शोल्डर, मुंडा, गळा रुंदी हे सगळं तुमच्या छातीच्या मापानुसार किती घ्यायचं हे तुम्हाला समजणार नाही, तर तुम्हाला आपल्या पोस्टमध्ये चार्ट मिळून जातील. ते चार्टचे तुम्ही फोटो तुम्हाला मिळतील, ते चार्टचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. म्हणजे आपला जो पूर्ण कोर्स आहे पूर्ण कोर्समध्ये आपल्याला तेच चार्ट वापरायचे आहेत. मुंड्यासाठी जे पण सूत्र असेल, जे पण काही गळारुंदीसाठी सूत्र असेल, कसे वापरायचे ते आपण कटिंग आणि स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बेसिक गोष्टीपासून सुरुवात केली तर तुम्हाला सगळ्या गोष्टी हळूहळू कळतील. पहिल्याच दिवशी ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं हे तुम्हाला समजलं तर तुम्हाला समजेल की त्याच मापावरून ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग आपल्याला कसा करायचा आहे. आता आपल्याला शिलाई कामासाठी म्हणजे स्टिचिंगसाठी लागणारा शिवण क्लास करायचा असेल त्यासाठी लागणाऱ्या ज्या बेसिक गोष्टी असतात त्या ते म्हणजे आपल्याला मापे घेण्यासाठी हा मेजरमेंट टेप लागत असतो. हा टेप तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. नवीन शिकायचं असेल तुम्हाला, तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्याकडे हा टेप तुम्ही घेऊ शकता. स्टेशनरी शॉपवरती दहा ते पंधरा रुपयाला मिळून जाईल. ओके, हा टेप तुमच्याकडे असायला पाहिजे.
त्यासोबत तुम्हाला बाहीला आकार द्यायचा असेल, गळ्याला आकार द्यायचा असेल, मुंड्याला आकार द्यायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला हा आर्महोल कर्व लागत असतो. हा तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. ओके, तर ऑनलाईन तुम्हाला अशी पट्टी पण मिळून जाईल आणि हा कर्व पण मिळून जाईल. हे दोन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बघा, कर्व असेल तर आकार तुमचा परफेक्ट येईल, तर तुमच्या ब्लाऊजमध्ये फिटिंग पण परफेक्ट मिळेल. आणि पट्टी असेल तर तुम्ही ज्या पण लाईन मार्किंग करणार, लाईन मार्क केली तर ती लाईन तुमची सरळ येईल, क्रॉस येणार नाही किंवा वाकडी किंवा तिकडी येणार नाही. सरळ प लाईन मार्किंग करण्यासाठी पट्टी असणं खूप गरजेचं आहे. <coughs> त्यासाठी तुमच्याकडे कैची असणं पण खूप महत्त्वाचं आहे. बघा, माझ्याकडे दोन आहेत, माझ्याकडे ही ब्लॅकवाली पण आहे, त्यासोबत मी ऑनलाईन क्लासेस पण घेते, त्याच्यामुळे मला ही कैची लागते. पण तुम्ही चालूच नवीन शिकत असाल तर तुमच्याकडे अशी एखादी तुमच्या घरात कैची असेल ती पण चालेल. तुम्हाला एवढी महाग कैची घ्यायची गरज नाही. क्लिअर झालं? त्यासोबत तुम्हाला हुक लागतील ब्लाऊजमध्ये लावायला. तर ब्लाऊजमध्ये लावण्यासाठी हुक अशा पद्धतीचे तुम्हाला हुक घेऊन घ्यायचे आहेत. ओके, बघा असे हुक येतील, हे हुक आणायचे. हे आय आहेत, आय पण तुम्ही आणू शकतात, पण तुम्हाला अजून ब्लाऊजमधलं काहीच माहिती नसेल तर तुम्ही आतापासून या इतक्या गोष्टी आणून ठेवायच्या नाहीत. आपल्याला ब्लाऊजमध्ये लावायला फक्त हुक लागतील, तर तुम्ही हुक हुकचं पॉकेट घेऊन ठेवायचं आहे. बघा असे हुक येतील आणि हुकचं पॉकेट तुम्हाला दहा ते पंधरा रुपयाला मिळून जाईल. ओके, त्यासोबत तुम्हाला असे जे टेलरिंग चॉक मिळतात, टेलरिंग चॉक यांना म्हणतात, फ्लॅट असतात, हे चॉक तुम्हाला आणायचे आहेत. हा चॉकचा बॉक्स पण तुम्हाला वीस ते पंचवीस रुपयाला मिळून जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा चॉक येतील. भरपूर दिवस निघून जातात, असं नाही की लगेच संपून जातील. व्यवस्थित ठेवायची, काळजी घ्यायची, खाली पडू द्यायची नाही. खाली पडले तर त्यांचे असे तुकडे होतात आणि ते तुकडे मग आप आपल्याकडून कुठेतरी ठेवले जातात आणि ते वाया जातात. नवीन शिकत असताना तुम्हाला ह्या ह्या गोष्टींची गरज पडणार आहे. त्यासोबत बघा ब्लाऊजमध्ये लावायला बटन्स असतात, तर बटन्स जे आहेत हे बटन पण तुम्हाला दहा दहा ते दहा एक रुपयाचं पॉकेट मिळून जाईल, ते घेऊन यायचं. ओके, त्यासोबत तुम्हाला शिलाई मशीन लागणार आहे. मशीन तुम्ही चालूसाठी कोणतंही घेऊ शकतात. ओके, अरुण, उषा, अमरेला हे कोणतेही जे फुल शटरचे मशीन असतात हे तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला न्यूजपेपर लागेल, कारण तुम्ही न्यूजपेपरवरतीच प्रॅक्टिस करायची आहे. मी तुम्हाला एखादा व्हाईट प्लेन पेपर किंवा असा पेपरवरती दाखवेल, प्लेन पेपरवरती, म्हणजे तुम्हाला जे पण माझे मार्किंग असतील ना हे केलेले हे स्पष्टपणे दिसतील. त्यासोबत तुमच्याकडे एक असे पीस असतील, ब्लाऊज पीस वगैरे, ते घेऊन ठेवायचे, म्हणजे तुम्ही कोणतंही माप इझिली त्या पीसवरती नवीन शिकत असतील तर मार्किंग करून कटिंग आणि स्टिचिंग करू शकता.
ओके, क्लिअर आहे आपल्याकडे काय काय असायला पाहिजे. तुमच्याकडे कॅल्क्युलेटर पण असायला पाहिजे, म्हणजे आपण जे पण प्लस मायनस करतो, कमी जास्त करतो, तो कॅल्क्युलेटरच्या मदतीने परफेक्ट आपल्याला उत्तर मिळतं. असं तोंडी आपण कितीही केलं तर आपलं काही ना काही चुकणार आहे. मग तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे आता सध्याच नसेल तर तुम्ही आपल्या मोबाईल आहे, आजकाल सगळे अँड्रॉइड मोबाईल वापरतात, मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर ॲप असेल तर ते यूज करा, नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून कॅल्क्युलेटर ॲप डाउनलोड करून घ्या आणि ते कॅल्क्युलेटर मी सांगेल तसं वापरायचं आहे. समजलं तुम्हाला? आपला आज बा ब्लाऊज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसमध्ये ज्या ज्या आपल्याला शिवणकामासाठी बेसिक गोष्टींची गरज असते ते काय काय लागणार आहे ते तुम्हाला समजलं. त्यासोबत ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहे ते पण तुम्हाला समजलं. ओके, हे बघा असं. आता मी तुम्हाला ब्लाऊजची डायग्राम दाखवते की आपला ब्लाऊज कसा असतो आणि कोणत्या भागाला काय म्हणतात. ओके, बघा हा पेपर आहे. हां बघा, आपण जेव्हा आपण ब्लाऊजचं मार्किंग करतो तेव्हा सगळ्यात आधी ब्लाऊजची अशी उंची टाकतो. इथून ब्लाऊजची उंची टाकली तर इथून आपण वरून ब्लाऊजचं शोल्डर टाकतो. शोल्डर टाकलं, इथून आपला मुंडा येतो खाली. जिथून मुंडा मार्किंग करतो तिथून आपल्याला अशी एक सरळ लाईन मार्क करायची असते. हिला छातीची लाईन म्हणतात. सगळ्यात खाली आपण जी उंची मार्किंग केली तिथं पण अशी एक लाईन मार्क करायची असते. हिला कमरेची लाईन म्हणतात. मग जे पण तुमचं कमरेचा चौथा भाग येतो तो टाकायचा असतो. पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं असतो. कमरेचा चौथा भाग टाकायचा असतो, दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं. हे दीड दीड इंच मार्जिन आपण असं जॉईन करायचं असतं. इथून मुंडा घ्यायचा असतो, मुंड्याला आकार द्यायचा असतो. ही मी तुम्हाला अंदाजे डायग्राम दाखवत आहे की आपल्या ब्लाऊजची डायग्राम अशा पद्धतीची असते. इथून आपला गळा येतो, हा मागचा गळा असतो. याला तुम्ही मटका, पानगळा कोणताही आकार देऊ शकता. पुढचा गळा आपला छोटा असतो, इथून पुढच्या गळ्याला तुम्ही आकार देऊ शकता. पाठीमागे टक्स घ्यायचा असतो. हा टक्सची उंची आणि टक्सची उंदी रुंदी किती घ्यायची आहे हे आपण क्लासमध्ये बघणारच आहोत. बघा, याला आपण शोल्डर म्हणतो. ही असते गळा रुंदी. ओके, त्यानंतर याला म्हणतात मुंडा. ही छातीची लाईन असते, ही कमरेची लाईन असते.
इकडे ब्लाऊजची उंची असते. ओके, अशी आपली ब्लाऊजची डायग्राम असणार आहे. ब्लाऊजची डायग्राम तुम्हाला समजली. आता तुम्ही म्हणाल जसं जसं आपण मापं टाकत जाऊ ना, बघा ब्लाऊजची उंची टाकली, शोल्डर टाकलं, मुंडा टाकला, छाती टाकली, बरोबर ही जी डायग्राम तुम्हाला दाखवलेली आहे, आकृती दाखवलेली आहे, बरोबर ही आकृती तुमची तयार होत जाते. क्लिअर झालं की ब्लाऊजमध्ये कोणत्या पार्टला काय म्हणतात, इथं आपल्याला मार्जिन कुठं कुठं ॲड करायचं आहे. पहिल्याच दिवशी तुम्हाला समजणार नाही जे कोणी नवीन शिकत असतील. अगदी मोफतमध्ये तुम्हाला परफेक्ट पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. कोणत्याही ब्लाऊजचं कोणत्याही मापाचं तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग कशी करू शकतात, फॉर्म्युले कसे वापरायचे आहेत, तुम्हाला चार्ट मिळतील, ते चार्ट तुम्ही कसे वापरायचे हे आपण याच्या पुढच्या सगळ्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. ओके, तर आजचा क्लास आपण थांबूयात, उद्याच्या क्लासमध्ये भेटूयात. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा. तुम्हाला आपला क्लास पुढे कंटिन्यू करायला आवडेल का, तुम्हाला माझ्याकडून शिकायला आवडेल का, मला नक्की सांगा. आपल्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, ती लिंक तुम्ही क्लिक करून आपला ॲप डाउनलोड करायचा आहे. ज्यांना पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. मैत्रिणींनो, आजचा क्लास थांबूयात. उद्याच्या क्लासमध्ये ब्लाऊजवरून मापे घेऊन कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची हे आपण आता पूर्ण चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा कोर्स कंटिन्यू करणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाऊज वगैरे मी शि शिकवेल. आता सध्या आपण बेसिक गोष्टी शिकूयात, म्हणजे तुम्हाला समजेल कटोरी, prince cut, four tucks, three piece prince cut. Okay मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांना कोणाला घरी बसून शिकायचं असेल, ज्यांना खरंच गरज असेल, ज्यांच्याकडे पैसे नसतील, बाहेर ते जाऊन शिकू शकत नाही, असे भरपूर प्रॉब्लेम असतात, अशा मैत्रिणींना आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना आपल्या व्हिडिओंची मदत होईल. ओके, तुम्हाला शिकायला आवडेल का मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर रोजच्या रोज मी जे व्हिडिओ टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. मी इकडून तुम्हाला जे पण सूचना दिल्या ना त्या तुमच्या स्क्रीनवरती येतील. त्या केव्हा येतील? जेव्हा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासमोर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. ओके मैत्रिणींनो, चला व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि उद्याच्या आपल्या क्लासमध्ये आपण लवकर भेटूयात. चला बाय बाय.